महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर तुषारजी राठोड, लोकसभा पोटनिवडणुकीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा मुक्रमाबाद ग्रामपंचायत कार्यालय ग्राउंड येथे आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील विकास कामे पूर्ण केली आहे, असे डॉक्टर तुषारजी राठोड हे म्हणाले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कर्नाटकचे मंत्री प्रभूजी चव्हाण, देवीदास राठोड, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, खुशाल पाटील उमरदीपकर, लक्ष्मण पाटील खैरकेकर, डॉक्टर रणजित काळे, संतोष बोलनेवाड, व्यंकटराव नाईक बोनाडकर, बालाजी नाईक कलंबकर, गणेश पाटील जाधव, जागनाथ लोखंडे, हेमंत खंखरे, स्वातीताई कटकमवार, राठोडताई, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे 24 न्यूजसाठी.
सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मुक्रमाबाद आणि परिसरातून आलेले सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते, सर्व गावचे सरपंच, त्या त्या गावचे भाजपाचे कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं उपस्थित आमच्या माता भगिनी, आमचे तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, 20 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि याच दिवशी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक होणार आहे. मुखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहे आणि लोकसभा निवडणुकीतून भाजपाचे उमेदवार डॉक्टर हंबर्डे आहेत आणि यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करायला या ठिकाणी बोलवलेलं आहे. मागच्या 10 वर्षापासून आपल्या सर्वांच्या विश्वासावर आणि आपण जो आशीर्वाद मला दिला, या आशीर्वादाच्या जोरावर या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी 10 वर्ष काम केलं आणि इथला आमदार म्हणून काम करत असताना या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, या गावाचे जे प्रश्न मागच्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत हे सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजेत या भूमिकेतून आणि या बांधिलकीतून मागच्या 10 वर्षापासून मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
10 वर्षापूर्वी मी आमदार वर्षानंतर या भागामधली रस्त्यांची काय अवस्था आहे हे माझ्यापेक्षा चांगलं तुमच्या सर्वांना माहित आहे. लेंडीच्या अलीकडं मुखेडचा विकास पोहोचत नाही अशी या भागातल्या लोकांचे आरोप होता. परंतु मित्र हो, मी पहिला आमदार आहे की ज्याने लेंडीच्या इकडं येऊन मुखेडपेक्षा अधिकचा विकास या भागामध्ये करायचा आपण प्रयत्न केलेला. नुसते रस्ते केले नाही तर राष्ट्रीय महामार्गासारखा मोठा प्रोजेक्ट आपल्या भागामधून आपण केला. ज्या सावरमाळच्या पुढे जायला 1 तास 1.5 तास लागायचा, या सर्व गावांचं अंतर या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे आपण कमी केलेलं आहे. लेंडी धरण झाल्यानंतर त्या ठिकाणी जे कुटुंब राहतात या कुटुंबांची संख्या वाढली. जी मुलं लहान होती ती मोठी झाली, त्यांचे नवीन कुटुंब तयार झाले. या कुटुंबांचा कुठेही उल्लेख केला गेला नव्हता. या नवीन कुटुंबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे यासाठी पुन्हा विधानसभेमध्ये मी प्रश्न उपस्थित केला आणि ज्यांचं लग्न झालंय अशा कुटुंबांसाठी 130 कोटी रुपये मंजूर केले. हे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावर जमा केलेले. मित्र हो, आतापर्यंत 315 कोटी रुपये मुक्रमाबाद आणि इतर गावांच्या खात्यावरती आम्ही जमा केलेले आहेत. आणि आता सर्वात महत्वाची मागणी, ज्या जमिनी लेंडीमध्ये गेल्या या जमिनींचा मावेजा खूप कमी भेटला होता, त्यामुळे यांना पॅकेज द्यावं अशी मागणी मी सरकारला केली. आणि आता या निवडणुकीच्या पूर्वी या पॅकेजला सुद्धा सरकारनं मंजुरी दिलेली आहे. 165 कोटी रुपयाचं हे पॅकेज आम्ही मंजूर केलेलं आहे. आणि काल मुख्यतः ज्यांनी फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं असेल त्यांना माहित आहे की हे काम अशक्य होतं, परंतु केवळ माझ्या राजकीय इच्छाशक्तीमुळे हे काम या ठिकाणी करून या गोरगरीब माणसाला न्याय द्यायचं मी काम केलेलं आहे. आणि यासाठी मित्र,
जिल्हा प्रतिनिधी नांदेड सूर्यकांत अंधुरे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.